श्री स्वामी समर्थ. फळझाडांच्या लागवडीसाठी जमिनी कशा सुधारायच्या किंवा जमिनीची सुधारणा कशी करायची ते बघूया आपण. फळझाड निरोगी राहावं, रोगकिडींपासून मुक्त राहावं यासाठी मुळांना भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळाला पाहिजे आणि जमिनीमध्ये पुरेसे अन्नघटक असले पाहिजेत. ते कुठून कळेल आपल्याला? जमिनीची जर आपण माती परीक्षण केलेलं असेल तर आपल्याला तिथले अन्नघटकांमधल्या गोष्टी कळायला मदत होईल आणि त्याचा पुरवठा करायला पण मदत होईल. तसंच जो आम्लविम्ल निर्देशांक असतो तोही आपल्याला समजेल. याप्रमाणे चुनखडीच्या जमिनीत काही अन्नघटक, उदाहरणार्थ लोह, झाडांना मिळत नाहीत. लोहाच्या अभावामुळे झाडाची पाने पिवळी पडतात, झाड कमजोर बनतं किंवा परिणामी ते मरतंसुद्धा. काही फुलझाडे चुनखडीच्या जमिनीत नीट वाढत नाहीत. खारवट जमिनीची सुधारणा मोकाट गोड्या पाण्याने जमिनीतील क्षार धुवून काढून आणि जमिनीत जिप्सम आणि सेंद्रिय खते मिसळून करता येते. जमिनीत पावसाचे पाणी जास्त प्रमाणात साचल्यास ते काढून टाकावे लागते. याला पाण्याचा निचरा करणं असं म्हणतात, त्यालाच ड्रेनेज पण म्हणतात. नदी नाल्याच्या काठावरील जमिनीत पुराचे पाणी भरते. अशा ओल्या जमिनीची मशागत करता येत नाही. जास्त पाण्याचा पिकावर दुष्परिणाम होतो, म्हणून शेताच्या सखल भागात चर खणावे लागतात. त्यामध्ये जमिनीतील पाणी झिरपून जमीन कोरडी बनते. वापसा आल्यानंतर अशा जमिनीची मशागत करता येते. जमीन जास्त पाणथळ झाली असल्यास शेतात अनेक चर खणावे लागतात. तसंच महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची असते ती म्हणजे फळझाडांना साडेसहा सामू असलेल्या जमिनीत चांगले वाढतात. आम्ल जमिनीत चुना मिसळून सामू साडेसहापर्यंत आणता येतो. मात्र जास्त चुना मिसळल्याने काही झाडांवर त्याचा विषारी परिणाम देखील होतो. त्यामुळे जमिनीचा सामू योग्य असणं महत्त्वाचं असतं.
जमिनीचा सामू पण आपल्याला समजतो परीक्षणाने आणि तो वाढवण्यासाठी चुन्याचा वापर केला जातो. तो चुन्याचा वापर पण प्रमाणामध्येच असला पाहिजे, नाहीतर त्याचा झाडांवरती विपरीत परिणाम दिसून येतो. अशा पद्धतीने आपण जमिनीची सुधारणा करू शकतो. जास्त पाणी असेल तर काय करायचं, कमी पाणी असेल तर काय करायचं आणि इतर अन्नघटक जर जमिनीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये असतील तर काय करायचं, त्यांची मुबलक प्रमाणामध्ये पुरवठा करण्याचा प्रयत्न करायचा. त्याने आपली जमीन पण चांगली राहते आणि झाडांची वाढ चांगली होते, परिणामी फळं चांगली येतात आणि उत्पादनात चांगली वाढ होऊन त्याचा शेतकऱ्याला नफा व्हायला मदत होते. धन्यवाद.